हॅलो फ्रेंड्स, Swedenchya Goshti या चॅनलमध्ये आज बघूयात थोडी वेगळीच गोष्ट आणि ती म्हणजे टायर्स, विंटर टायर्स आणि समर टायर्स.
आपल्या टेस्लाचे बदलायचे होते टायर्स. सध्या आहेत गाडीला समर टायर्स लावलेले. ओके, समर टायर्स म्हणजे आपले नॉर्मल टायर्स असतात तसे, पण काय होतं ना, विंटरमध्ये हे टायर चालत नाहीत. विंटर्समध्ये स्नो होतं, आईस होतं, त्यावरती गाडी घसरू शकते. तर आपल्याला लागतात विंटर टायर्स. ते आणलेत आपण कारमध्ये. आपण आलो इकडे एका शोरूमला. हे आहे गोथनबर्गचं स्पीडी टायर्स नावाचं एक शोरूम, जिथं आपले टायर्स आपल्याला बदलून मिळतात. टायर्स म्हणजे जस्ट फक्त टायर्सच नाही, हे पूर्ण चाकाचं चाक, पूर्ण सेटचा सेट असा वेगळा असतो. हा समरचा सेट आहे, हा काढला जातो आणि हा विंटर टायरचा सेट असतो. याच्यामध्ये तुमचं रिम सकट सगळं आलं, अलॉय व्हील, हे टायर. आणि आपल्याकडे आहेत स्टडेड विंटर टायर. स्टडेड म्हणजे तुम्ही बघू शकता या टायरला आहेत स्टड्स माउंट केलेले, जेणेकरून गाडी जेव्हाही आईसवरती रोडवरती चालेल ती गाडी घसरणार नाही, गाडी स्लिप नाही होणार. तर आपण हे टायर बसवूयात गाडीला, म्हणजे स्नोमध्ये आपली गाडी किती पण चालू शकेल. 400 क्रोना आपण पे केलेले आहेत टायर चेंजचे. आणि आलो यांच्या शोरूमवरती आपले टायर्स घेऊन. इथं टायर्स, न्यू टायर्ससुद्धा विकत मिळतात, पण युजली आपल्याकडे दोन्ही पण टायरचे सेट आपल्याला ठेवायला लागतात, समर टायर्स आणि विंटर टायर्स. आणि आपण आपले टायर घेऊन यायचे, हे फक्त चेंज करून देणार. यांच्याकडे हा सेटअप आहे, टायराचं बॅलन्सिंग, अलाइनमेंट सर्व काही करून देत आहेत ते. आणि इथं तुम्ही बघू शकता यांच्या लोकांचे ठेवलेले टायर्स. हे विंटर टायर्स आहेत स्टडेडवाले, आपल्याकडे पण सेम असेच आहेत. गाडी वरती उचलून गाडीला फक्त आपले टायर लावून देतील. ते लावायचे 400 क्रोना घेतील आपल्याकडून.